ಸ್ವಲ್ಪ ದಾರಿ ಬಿಡ್ರಿ ಪ್ಲೀಸ್, ಸ್ವಲ್ಪ ದಾರಿ ಬಿಡ್ರಿ.
नाही, काय बोलू? हे काय नवीन नाही आहे. कर्नाटकाची दडपशाही नवीन नाही आहे आणि आम्ही त्याप्रमाणे याला फेस केलेलं आहे. आता त्याप्रमाणे
बेळगाव, कारवार, निपाणी, विदर्भ संयुक्त महाराष्ट्र.
नहीं चलेगी, नहीं चलेगी.
दादागिरी नहीं चलेगी.
नहीं चलेगी, नहीं चलेगी.
दादागिरी नहीं चलेगी.
बेळगाव, कारवार, निपाणी, विदर्भ भालकी. संयुक्त महाराष्ट्र झालाच पाहिजे.
बेळगाव, कारवार, निपाणी, विदर्भ संयुक्त महाराष्ट्र. संयुक्त महाराष्ट्र. नहीं चलेगी, नहीं चलेगी.
दादागिरी नहीं चलेगी.
नहीं चलेगी, नहीं चलेगी.
नहीं तो जेल में, नहीं तो जेल में.
कर्नाटक सरकार आमच्यावर वेळोवेळी अन्याय करत असेल आणि महाराष्ट्र सरकार गप्प बसत असेल तर आम्हाला आता काहीतरी नाही तो जेल में.
कर्नाटकाचं हिवाळी अधिवेशन आजपासून सुरू होत आहे आणि याच्या विरोधात महाराष्ट्र एकीकरण समितीनं दरवर्षीप्रमाणे महामेळावा आयोजित करायचं ठरलं होतं आणि त्याप्रमाणे काल त्यांनी तोंडी सांगितल्याप्रमाणे आम्ही व्हॅक्सिन डेपोवरती महामेळावा घेण्यासाठी गेलो असताना आम्हाला तिथं प्रमुख लोकांना अटक करण्यात आली आणि अटक करून आता त्यांनी आम्हाला APMCमध्ये मार्केट यार्डमध्ये नवीन जे रयत भवन जोंधळा मार्केटमध्ये बांधलेलं आहे त्या मार्केटमध्ये आणलेले आहेत. तसं पाहता हे काय आम्हाला नवीन नाही, परंतु काल तोंडी परमिशन देऊन तिकडं करा म्हणून सांगायचं आणि आज असा बरे फसवेगिरी करायची, हे निदान सरकारी अधिकाऱ्यांना तरी शोभत नाही. पण अशा प्रकारे वागणं हे कर्नाटक सरकारला काही नवीन नाही आहे. पण तरीसुद्धा जास्तीत जास्त लोकांनी अरेस्ट होऊन आपला निषेध आणि विरोध नोंदवावा अशी मी विनंतीने आवाहन करत आहे.
हिवाळी अधिवेशनाविरुद्ध बेळगावमध्ये नेहमीप्रमाणे आज महामेळाव्याचं आयोजन करण्यात आलं होतं. या संदर्भात महाराष्ट्र एकीकरण समितीच्या वतीनं त्यांना आधीच परवानगीसाठी पत्रही दिलं होतं. सर्वोच्च न्यायालयानं आदेश देऊनसुद्धा इथलं जे प्रशासन अशा प्रकारची वर्तणूक करते हे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या संविधानाच्या विरोधामध्ये आहे. संविधानामध्ये प्रत्येक व्यक्तीला अधिकार दिलेला आहे आपलं मत मांडण्याचा. तसा बेळगाव आणि सीमा भागातील सर्व मराठी नागरिकांना आपलं मत मांडण्याचा आणि या अधिवेशनाविरुद्ध निषेध व्यक्त करण्याचा अधिकार आहे. असं असतानासुद्धा पोलिसांनी अत्यंत आपल्या डोकं चालवून आम्हाला व्हॅक्सिन डेपोवर जाण्यास सांगितलं आणि तिथे गेल्यावर प्रत्येक नागरिकाला त्यांनी अटकसत्र सुरू केलेलं आहे. याचा आम्ही पहिल्यांदा महाराष्ट्र एकीकरण समितीच्या वतीनं तीव्र शब्दात निषेध करत आहे. हे असं जरी असलं तरी बेळगावची जनता यामुळे खचून जाणार नाही असा आमचा विश्वास आहे. याच्या दुप्पट वेगानं उरलेली जनता या भागामध्ये आपलं म्हणणं मांडेल अशा प्रकारचा विश्वास आम्हाला आहे. तेव्हा जनतेनं अशा प्रकारची ही वर्तणूक वागणूक लक्षात ठेवून एकजुटीनं यापुढचा लढा देऊन हा संपूर्ण भाग महाराष्ट्रात जाईपर्यंत स्वस्थ बसायचं नाही हा निर्धार आज केला पाहिजे.
आज कर्नाटक सरकारचं हिवाळी अधिवेशन बेळगावमध्ये होत आहे. या अधिवेशनाला कणखर विरोध म्हणून मध्यवर्ती महाराष्ट्र एकीकरण समितीच्या वतीनं आम्ही महामेळाव्याचं आयोजन केलं होतं. पोलीस शासनानं दडपशाहीचा अवलंब हा प्रत्येक वेळेला केलेला आहे. यावेळेला मात्र त्यांनी संभाजी चौकामध्ये तुम्ही हा हे न करता तुम्ही लेले ग्राउंडवरती व्हॅक्सिन डेपोवरती करा असं त्यांनी आम्हाला सांगितलं आणि त्या ठिकाणी भरमसाठ असा फौजफाटा लावून त्या ठिकाणी आमच्या कार्यकर्त्यांना अटक करायचं सत्र त्यांनी सुरुवात चालू केलं. ह्या पोलिसांच्या दडपशाहीला आणि दिशाभूलला प्रथमतः आम्ही त्या पोलीस प्रशासनाचा ह्या ठिकाणी निषेध करतो, कारण न्यायव्यवस्था हे सर्वांसाठी सारखीच आहे.
देशाच्या इतिहासामध्ये प्रत्येकानं आपापल्या परीनं आपलं म्हणणं मांडणं हे गरजेचं आहे आणि प्रत्येकाला तो हक्क आहे. तरीसुद्धा ह्या ठिकाणचं सरकार आम्हाला ह्या ठिकाणी आपल्या परीनं दडपशाहीचं काम ह्या ठिकाणी करत असतं आहे आणि त्याचा निषेध म्हणून महामेळावा आपण केलेला आहे. आपण कुठे जरी आम्हाला अटक झाली तर त्या ठिकाणी आम्ही मराठीच्या संरक्षणात आम्ही त्या ठिकाणी तो महामेळावा आयोजन करणार. भलं जरी आणि स्टेशनमध्ये घेऊन गेलं तर स्टेशनमध्ये सुद्धा आम्ही त्या ठिकाणी हे आयोजन करणारच आहोत. आणि माझी एक सर्व बेळगाव सीमा भागातील खानापूर तालुक्यातील सर्वांना माझी एक विनंती आहे, जरी या नेतेमंडळीने अटक केली असेल तरी आज रात्री प्रत्येक गावागावामध्ये या महामेळावा प्रत्येक गावागावामध्ये घडवून आणावा अशी मी सर्वांना माझ्यातर्फे विनंती करतो.